मंडळी, आपण wari कव्हर करतोय. पुण्यात wari दाखल झाली आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या पुण्यात पालखी पुण्यात आली आहे, तुकाराम महाराजांची पालखी पुण्यात आली आहे आणि इथं सुंदर अशा स्वामी मंदिरात पालखीचं राहण्याची वगैरे सोय केलेली आहे, व्यवस्था केलेली आहे. त्याच अनुषंगाने माऊली विश्वस्त प्रस्थानचे अध्यक्ष प्रमुख यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत की नेमकी ही व्यवस्था कशी आहे, दरवर्षी कशी केली जाते. रामकृष्ण हरी माऊली, कशी आहे एकंदरीतच यंदाची यावर्षीची व्यवस्था कशी केली गेली आहे?
पालखी सोहळ्याचं नियोजन हे एकोणीसशे अठराशे बत्तीस पासून श्री गुरु हैबतराव बाबा महाराजांनी ज्या शिस्तीने लावून दिलेल्या त्याचप्रमाणे होतं. आज तागायत आपण ऐकत असाल, हे विश्वामध्ये सुद्धा फेमस आहे की वारकरी हा स्वयंशिस्तीकारक आहे. माऊलींच्या या पूर्ण पालखी सोहळ्यामध्ये तब्बल चारशे दिंड्या असतात. काही नंबरच्या असतात, काहींना टेम्पररी नंबर असतो, काहींना अजून काही दिवस चालून नंतर मग टेम्पररी मिळायचा असतो. त्या चारशे दिंड्यांचा समुदाय जर आपण एकत्रित करायचा प्रयत्न केला तर त्या चारशे दिंड्यांचे स्वतःचे टायमिंग्स त्यांना सांभाळावे लागतात. मग तो सकाळचा नाश्त्याचा असेल, दुपारच्या जेवणाचा असेल, संध्याकाळच्या जेवणाचा असेल. त्यासोबत ह्या नुसत्या चालत नाही, तर ह्या चालताना भजन म्हणतात, त्या भजनाचा अनुक्रम सुद्धा ठरलेला असतो. बरं, ही wari आहे, वारकरी संप्रदायाचं अधिष्ठान आहे, तर नुसतं चालायचंच नाहीये, नुसतं भजनच म्हणायचं नाहीये, तर हे दोन्ही करत असताना त्याला आनंद पण घ्यायचा आहे. म्हणजे मग मधात रिंगण असेल तर रिंगण झाल्यानंतर उडीचा खेळ पण त्याला खेळायचा आहे. हे सगळं करत असताना त्याला अनाहूतपणे आणि सहजपणे टाइम मॅनेजमेंट नावाची गोष्ट पाहायची.
तुम्ही आता एक रिंगणचा मुद्दा सांगितला, रिंगण असतं, तर ते रिंगणाचा काय इतिहास आहे सांगू शकता का?
खरं म्हणजे हा सोहळा जो आहे, वारकरी संप्रदायाचं मूळ तत्वज्ञान जे आहे ना, ते भक्ती प्रेमाविण ज्ञान नको गा देवा. म्हणजे नुसतं कोरडं ज्ञान मिळवायचं नाहीये, त्याच्यात भक्ती पण पाहिजे आणि प्रेम पण पाहिजे. आता या दोन्हींचं संगोपन झालं, भक्ती आणि प्रेमाचं, की आनंद निर्माण होतो. आणि म्हणून आपण जे म्हणतो ना, आनंदाचे डोही आनंद तरंग, हा सगळा सोहळा जो आहे ना, हा शिस्तीचा आहे, हा नियमांचा आहे, हा भजन मालिकेचा आहे, परंपरेचा आहे, परंतु तो सर्वात महत्वाचा संतांच्या सोबत आनंदाचा आहे. आणि म्हणून मग याच्यात रिंगण नावाचा एक सुंदर असा पारंपरिक प्रघात आहे. मग रिंगण म्हणजे काय, तर माऊलींच्या सोहळ्यामध्ये दोन अश्व असतात. एका अश्वावर माऊलींचा राजध्वज चालतो आणि दुसरा अश्व माऊलींचा अश्व म्हणून असतो. माऊली मधात असते, त्याला गोल रिंगण म्हणतात. माऊलींच्या पूर्ण सोहळ्यामध्ये सहा रिंगण होतात, तीन उभे असतात, तीन आडवे असतात.
सहा.
तो उभं रिंगण म्हणजे काय, माऊली रथामध्ये राहील, आणि मग रथाला उभं असं एक रिंगण म्हणजे प्रदक्षिणा घातल्या जाईल. आता त्याचं वर्णन शब्दांनी किती जरी केलं तरी ते अनुभवणं म्हणजे आत्मसाक्षात्कारा समान आहे बरं का. तर उभं म्हणजे रथ मधात उभा राहील आणि आजूबाजूला उभी रेष, आपण उभं वर्तुळ जसं मांडतो ना ऑक्टेंगल, तसं एक वर्तुळ निर्माण होईल आणि त्याच्यात अश्व जे आहे ते माऊलींना प्रदक्षिणा घालतील, ते उभं रिंगण. तसंच देव मधात आहे, पालखीमध्ये आहेत आणि त्याच्याभोवती अश्व रिंगण घालतील, ते गो गोल रिंगण म्हटलं जाईल. याच्यात वारकऱ्यांचा दिंडीचा समावेश कसा असतो ते परंपरेने सगळं ठरलेलं असतं. पण रिंगण म्हणलं की म्हणजे तो अत्युच्च असा काहीतरी अद्भुत असतं. आणि ते रिंगण झाल्यानंतर आहे ना उडीचे खेळ होतात. त्यावेळेस तो तालांचा ठेका, मृदंग, तुळशीवाल्या आमच्या वारकरी महिला, विणेकरी यांची ती फेर धरायची पद्धत, त्यांची ती टाळ वाजवायची म्हणजे ज्याला म्हणून आपण ट्यून, हे सगळं पाहण्यालायक असतं. चुकून जर पाऊस आला तर त्या पावसाची, खालच्या मातीची, चिखलाची चिंता न करता तो आपल्या आनंदात ते टाळ खेळत असतात. कधीतरी पूर्ण अंगाला मातीशी समरस करत, कधीतरी अर्धांगाने पुढे येत. मला तरी असं वाटतं की रिंगण झाल्यानंतर लोकांनी थांबावं आणि एकदा उडीचा खेळ अनुभवावा. त्याला आम्ही नाद ब्रह्म पण म्हणतो बरं का.
माझ्या सहा ठिकाणं कुठे कुठे असतात नेमके? सहा ठिकाणी म्हणजे कुठे कुठे असतात सहा ठिकाणी?
आता त्याच्यात हे सुद्धा सगळं ठरलेलं आहे. माऊली तीन जिल्ह्यांमधून जाते. तर पहिलं उभं रिंगण जे आहे ते चांदोबाच्या लिंबमध्ये होतं. म्हणजे एकंदरीत पुणे जिल्ह्यामध्ये एकही रिंगण होत नाही. त्याचं सगळं क्रेडिट म्हणजे गमतीने म्हणायचं तर सातारा आणि सोलापूर जिल्ह्याला जातं. त्यातही म्हणजे एक अनपेक्षित नियम असेल की तीन रिंगण जे आहे ते रस्त्याच्या डाव्या बाजूला होतात आणि तीन रिंगण रस्त्याच्या उजव्या बाजूला होतात.
त्याचा काही इतिहास आहे का?
हे सगळं जे आहे ना म्हणजे जेव्हापासून वारीचा खरा इतिहास सुरू झाला, wari अनादी आहे, ती कधीपासून सुरू झाली याचा लेखाजोखा कुठेच नाही. परंतु ज्याला आपण म्हणतो ना सांघटनिक पद्धतीने, लोकसंस्थेच्या पद्धतीने याला खरी जर सुरुवात कोणी केली असेल तर ती परमवंदनीय नारायण महाराज देहूकरांनी. तिथून ती मग गुरुवर्य हैबतराव बाबांकडे आली. या सगळ्यांमधूनच या परंपरा सगळ्या चालत आल्या आणि त्या आज तागायत आपण नुसत्या अप्लाय करत नाही, चालवत नाहीये, तर आनंद पण घेतो.
पण असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीपासून wari परंपरा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीपासून wari आहे. परंतु लक्षात असू द्यावं बरं का, भक्ती आणि शक्ती हा वारकरी संप्रदायाचा मूळ धर्म आहे. त्यामुळे छत्रपतींच्या अगोदर जरी समजा wari म्हणली तरी ती wari पण छत्रपतींसाठीच होती, छत्रपतींपासून होती. आजही आम्ही या वारकरी संप्रदायातून महाराष्ट्राच्या संस्कृतीतून काय शिकावं? ज्ञानोबा, तुकोबा आणि शिवबा.
त्यामुळे मला असं वाटतं की भक्ती आणि शक्ती हा जो वारकरी संप्रदायाचा मूळ पाया आहे, श्रीमद भगवद्गीता ही मूळ ग्रंथ, त्यातून निर्माण झालेला ज्ञानेश्वरी हा ग्रंथ हा वारकरी संप्रदायाचा पाया. त्या भगवद्गीतेमध्ये ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला क्षत्रियत्व समजवतात, त्याला त्याचं कर्तव्य समजवतात, मला तरी असं वाटतं की या वारकरी संप्रदायाने भगवान कृष्ण रूपाने जगद्गुरु तुकोबाराय महाराजांच्या मुखातून छत्रपती शिवराय महाराजांना सुद्धा तोच भक्ती आणि शक्तीचा उपदेश केला. त्यामुळे छत्रपती हे आमचा आदर्श आहे, माऊली ही आमची आई आहे आणि तुकोबा हे आमचं म्हणजे कुळधर्म दैवत आहे. ही महाराष्ट्राची काय म्हणतात आपण त्याला ना श्रीमंती आहे. त्यामुळे वारकरी wari, भक्ती आणि शक्ती हे जे संघटन आहे, ही जी लोकसंस्था आहे, ही भारतात तुम्हाला इतर कुठेही पाहायला मिळणार नाही.
अजून एक, आपण आता सायन्स खूप पुढे चाललंय, पण अजूनही जेव्हा आळंदीमधून पालखी निघते त्यावेळेला मंदिरावरचा कळस हलल्याशिवाय तिथून पालखी निघत नाही. तर हा एकंदरीतच इतिहास काय?
प्रश्न आपण विचारलेला प्रश्न जो आहे ना तो आध्यात्मिक पण आहे आणि थोडा भौतिक पण आहे. कळस का वर हलतो? काय आहे, वारा आला की पानं हलतात, पाऊस आला की पानं पाण्यासहित हलतात, झाडाचं पान. आणि एखाद वेळेस हृदयामध्ये ओलावा आला की पापण्या सुद्धा अश्रूंनी हलतात. त्यामुळे जर समजा म्या बोले वेदू बोले म्या चालविल्या पवनू चाले, बरोबर. म्हणजे आमच्या संप्रदायामध्ये एक म्हणणं आहे की भाव फार मोठा आहे. आता मानलं तर सगळं जग देवानी भरलेलं आहे, नाही मानलं तर देव कुठेच नाही. त्यामुळे आमचा असा श्रद्धा भाग आहे आणि आम्ही इतकी वर्षाला अनुभव होतोय. परत त्याच्यासाठी गिनीज बुकची पण गरज नाही, कुठल्याच वर्ल्ड रेकॉर्डची गरज नाही. हा आमचा वैयक्तिक इतिहास आहे, आम्ही तो पाहतो. आजही माऊली महाराज मंदिरातून निघाले आणि देऊळवाड्याला प्रदक्षिणा करता सिद्धेश्वराकडे पालखी आली की सिद्धेश्वराचा कळस हालतो. आम्ही असं समजतो, आमचा सगळ्यांचा श्रद्धा भाग आहे की आळंदीचं मूळ दैवत सिद्धेश्वर आहे. त्यामुळे तो कळस हालतो ना, तर सिद्धेश्वर भगवान माऊलींना एक प्रकारे परवानगी देतात की जा विठुरायाला भेटून परत विठुरायाचा निरोप माझ्याकडे घेऊन. आणि फक्त कळस हालताना दिसत जर असेल तर ते भौतिक ज्ञान आहे बरं का. प्रस्थानाच्या दिवशी यावं, इतर दिवशी देखील यावं, माऊलींचं दर्शन घ्यावं, माणसांचे मन हालतात हो. कळस हा फक्त निमित्त आहे.
आणि अजून एक शेवटचा प्रश्न, तुकाराम महाराजांची पालखी आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जेव्हा संगमवाडीमध्ये संगम होतो तो इतिहास काय आहे?
नाही, जगद्गुरु तुकोबाराय महाराज हे म्हणजे परत ठरलेल्या काही गोष्टी आहेत, ते पुढे निघतील आणि आम्ही म्हणजे माऊली महाविष्णू त्यांच्या मागे जाऊ. तसं पाहिलं तर माऊलींचा आणि तुकोबांचा पालखी सोहळ्यामध्ये एकमेकांच्या समोर येण्याचा संबंध राहत नाही.
हा, त्याचं एक कारण म्हणजे की आम्हाला असं ऐकायला मिळालंय की दोन्ही पालख्या समोरासमोर येत नाहीत, वाद होतात, भांडणं होतात, त्यामुळे प्रशासन पण तिथे खूप कडक कारवाई म्हणजे खूप कडकरित्या तिथे असतं.
कसं आहे हे प्रशासनाचा वादाचा भागच नाही, वारकरी संप्रदायात वादच नाही, ते बाहेरच्या माणसांनी टाकलेले आहेत, आमच्यात वाद नाही. तुका म्हणे एका देहाचे अवयव. पहिलेपासून काही मार्ग काही नियम ठरलेले आहेत. आणि परत आम्ही सांगितलं की असतील कदाचित लोकांना असं वाटत असेल की दोन्ही पालख्यांसोबत समुदाय चालतात, परत ट्रॅफिक जाम होईल, व्यवस्थेचा भाग असेल कदाचित. परंतु तुम्हाला अजून एक गंमत सांगतो, आपण फक्त पुण्याचे विचारतो, वाखरीमध्ये अनेक उत्तम संत एकत्रित येतात, तरी आजही नियम आहे की सगळे पुढे जातील आणि माऊली मागून जाईल. त्यामुळे ज्या गोष्टी थोरा मोठ्यांनी ठरवून दिलेल्या आहेत, जशा चालत आलेल्या आहेत, त्यात सुख मानावं. आणि हो, तुकोबा पुढे गेलेत आणि माऊली मागे आहे असं तसं बिलकुल नाही आहे. तुकोबांच्या सोबत सुद्धा माऊली आणि माऊलींच्या सोबत सुद्धा तुकोबा आहे. कारण हे दोघंही ज्ञानबा तुकाराम जेव्हा आपण म्हणतो, ज्ञानोबा तुकोबा तुकाराम असं जेव्हा आम्ही म्हणतो ना, तेव्हा हे विठ्ठलाचे श्वास आणि प्रश्वास आहेत. हे दोघंही सोबतच चालतात. अंतर आपल्याला दिसून पडतं व्यवस्थेपायी, गर्दीपायी, बाकी याच्यात कुठेही फरक नाही.
धन्यवाद सर, खूप खूप चांगली माहिती दिली तुम्ही आमच्या प्रेक्षकांना, आमच्या मनापासून धन्यवाद.